आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण माझं स्वागत केलं त्याबद्दल देखील धन्यवाद देतो आणि माझं स्वागत करण्याची घोषणा सामनानं केली
जुळवून घेत असतील.
हां त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो.
नाही, ऑपरेशनची भीती असेल ना?
आज नांदेडमध्ये नांदेड विभागीय कार्यालयाचा मी आढावा घेतला, औद्योगिक विकास महामंडळाचा. त्याच्यामध्ये नांदेड, हिंगोली आणि परभणी या तीन जिल्ह्यांमध्ये नवीन ज्या ठिकाणी एम I D C होत आहेत आणि त्या एम I D C झाल्यानंतर त्याच्यातनं चांगल्या पद्धतीची एम एस ई बी निर्माण होऊन इथल्या स्थानिकांना रोजगार उपलब्ध उपलब्ध होईल अशा पद्धतीची चर्चा आजच्या बैठकीमध्ये झाली. आपल्याकडे मारतळ्याला शासकीय जमीन, आपल्याला आठवत असेल की मागच्या वेळी ज्यावेळी मी आलो होतो त्यावेळी मी सांगितलं होतं की तालुक्याच्या ठिकाणी जिथं शासकीय जमिनी आहेत आणि शासकीय जमिनी जर आम्हाला मिळाल्या तर आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीची तिथं औद्योगिक वसाहत निर्माण करू शकतो. तर त्याची सुरुवात कदाचित मारतळ्यापासून होते. एकशे चौदा हेक्टर जमीन ही एम I D सीकडे घेण्यासाठी हाय पॉवर कमिटीनं मान्यता दिलेली आहे. त्याचं ॲक्विजिशन सुरू आहे. पण आज सकाळी सगळे असोसिएशनचे लोकं मला भेटले आणि त्यांनी मला सांगितले की अधिकची जमीन तिथं ॲक्वायर करणं गरजेचं आहे. तर एकशे चौदा हेक्टरबरोबर अजून एकशे पन्नास हेक्टर जमीन तिथं ॲक्वायर करण्याचा आज राज्याचा मंत्री म्हणून मी निर्णय घेतलेला आहे आणि तसा प्रस्ताव आरो तातडीनं मुंबईला हेड ऑफिसला पाठवतील. परंतु एकशे चौदा हेक्टरमध्ये एच पी सीनं मान्यता दिल्यामुळं ही एम I D C तर होणारच आहे. धर्माबादला दोनशे सात हेक्टरवर एच पी सीनं एम I D सीची मान्यता दिलेली आहे. ड्रायपोर्टसाठी आमचे मित्र हेमंतजी पाटील जे हळद संशोधन केंद्राचे अध्यक्ष आहेत त्यांच्या मागणीनुसार गडकरी साहेबांनी ड्रायपोर्ट करण्याचा निर्णय जो घेतला आहे त्याच्यासाठी शंभर हेक्टरला एच पी सीनं मान्यता दिलेली आहे. तिथं ती देखील ॲक्विजिशन सुरू आहे. ॲडिशनल हिंगोलीमध्ये एकशे पाच दोनशे पाच हेक्टरवर हाय पॉवर कमिटीनं मान्यता दिलेली आहे. मुखेडला चव्वेचाळीस हेक्टरवर हाय पॉवर कमिटीनं मान्यता दिलेली आहे. त्याच्यानंतर परभणीला दोनशे चौसष्ट हेक्टरवर हाय पॉवर कमिटीनं मान्यता दिलेली आहे. सेलूला दोनशे हेक्टरवर हाय पॉवर कमिटीनं मान्यता दिलेली आहे. वसमतला शासकीय चाळीस हेक्टरवर ताबा घेणं आता फक्त बाकी आहे बाकी आहे आणि बिलोरीला बेचाळीस हेक्टरचा ताबा घेणं बाकी आहे. मला असं वाटतं की ह्या सगळ्या एम I D C झाल्यानंतर मगाशच्या बैठकीमध्ये जो एम एस एम ईचा विषय निघाला, स्मॉल स्केलचा जो विषय निघाला, तर याच्यामध्ये वीस टक्के त्यांच्यासाठी राखीव ठेवण्याचा निर्णय हा आम्ही घेतलेला आहे. परंतु हा निर्णय आपण वर्षानुवर्ष ठेवू शकत नाही. पहिले दोन तीन वर्ष जर ह्याला रिस्पॉन्स आला नाही तर आपल्याला पुन्हा जनरलकडे जावं लागेल आणि हा प्लॉट बाकीच्या उद्योजकांना द्यावा लागेल. मगाशी जी कोणीतरी एक शंका व्यक्त केली की अनेक जागा ह्या वर्षानुवर्ष उद्योजकांकडे पडून आहेत, परंतु त्यांनी कोणतीही इंडस्ट्री त्याच्यावर उभारलेली नाही, तर त्या जागा कायदेशीररित्या काढून घेण्याचा निर्णय हा एम I D सीनं मागच्याच वर्षी घेतलेला होता आणि त्याच्यावर कारवाई सुरू आहे. अजून एक मला महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगायला पाहिजे की या तिन्ही जिल्ह्यांमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आम्ही नांदेड जिल्ह्याला अडतीस कोटी रुपये दिलेले आहेत, परभणीला आम्ही एकोणतीस कोटी रुपये दिलेले आहेत आणि हिंगोलीला आम्ही सोळा कोटी रुपये दिलेले आहेत. याच्यामध्ये रस्त्याची कामं आहेत, दिवाबत्ती आहे. हिंगोलीसारख्या एम I D सीमध्ये जी पाण्याची आवश्यकता होती त्या पाण्याच्या निधीसाठी देखील आम्ही पैसे दिलेले आहेत. त्याच्यामुळं इन्फ्रास्ट्रक्चर देखील अतिशय चांगलं असलं पाहिजे, यासाठी आपण प्रामाणिकपणाचा प्रयत्न करून हे पैसे देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आताच हिंगोलीच्या उद्योजकांनी जी मागणी केली की तिथे स्ट्रीट लाईट काहीतरी मोडकळीस आलेल्या आहेत, त्यांना देखील आम्ही एस्टिमेट करून पैसे देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर देखील चांगलं असलं पाहिजे ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. अजून एक महत्त्वाचा विभाग जो माझ्याकडनं चालतो तो म्हणजे खादी ग्रामोद्योग. खादी ग्रामोद्योगचा आरा आढावा घेतला आहे, विश्वकर्मा योजनेचा मी आढावा घेतला आहे. विश्वकर्मामधनं नऊशे सदतीस लाभार्थ्यांना आम्ही लाभ देण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना जे एक हजाराचं टार्गेट आहे ते आता पस्तीस ते चाळीस टक्के झालं आहे, पण मी अधिकाऱ्यांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की एकतीस तारखेपर्यंत शंभर टक्के ते पूर्ण झालं पाहिजे. अशा सगळ्याच बाबीचा आढावा मी घेतलेला आहे. आज मराठवाड्यामध्ये बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, त्याच्यानंतर धाराशिव असेल आणि जालना असेल, या चार ठिकाणी उद्योग भवनाची कामं सुरू आहेत, ती देखील सहा महिन्यामध्ये पूर्ण होतील. तर ओव्हरऑल आढावा घेतल्यानंतर एक लक्षात आलं आहे की डिपार्टमेंटच्या लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं ॲक्विएशनचा निर्णय जो घेतलेला होता आम्ही त्याचा ते पाठपुरावा करतायत. ॲक्विएशनला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यामुळं हे जर एम I D C नव्यानं आम्ही करू शकलो तर अनेक छोटे छोटे उद्योग याच्यातनं निर्माण होतील. एखादा मोठा उद्योग देखील नांदेडला यावा यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि अजितदादांशी चर्चा करून जर काही सकारात्मक करता आलं तर ते देखील नांदेडच्या दृष्टीनं आम्ही नक्की करू. ही देखील चर्चा आजच्या या संपूर्ण बैठकीमध्ये झाली.
प्रश्न उपस्थित केला. पण या अगोदर सुद्धा सहाशे पासष्ट हेक्टर जमीन अधि अधिग्रहण करण्याची अधिसूचना निघाली होती, पण आपल्या खात्याने हा निर्णय मागे घेतला होता. आता दीडशे दोनशे आता जरी हेक्टर तुम्ही ताब्यात घेतलं तिथं एम I D C सुरू
आपल्याला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पाचशे ब्याऐंशी हेक्टरवर करण्याचा तो निर्णय होता.
हां,
त्याच्यानंतर तिथल्या स्थानिक लोकांनी त्याला विरोध केला आणि तो विरोध केल्यामुळे ते काम थांबलं होतं. त्याच्यामध्ये आम्ही आता पहिला डिसिजन असा घेतला की लोकांना सांगण्यापेक्षा पहिली शासनाची जी जमीन आहे ही जर आम्ही ताब्यामध्ये घेतली आणि तिथं इन्फ्रास्ट्रक्चर करायला सुरुवात केली तर लोकं कन्व्हिन्स होतील आणि लोकं आम्हाला परत जमीन देतील, अशा पद्धतीची भूमिका घेऊन एकशे चौदा हेक्टर पहिल्या टप्प्याची आम्ही ॲक्वायर करण्याचा निर्णय घेतला आहे. ती ॲक्वायर देखील करायला सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून आज अजून एक निर्णय घेतला, जर लोकं कन्व्हिन्स होत असतील तर एकशे पन्नास हेक्टर जमीन अजून घेऊन अडीचशे हेक्टरवर पहिली एम I D C सुरू करावं असं आमचं मत आहे.
हातनी हातनीच्या हातनीच्या जमिनीचा पण समावेश आहे का याच्यामध्ये?
हातने
मारतळा हातनीच्या हातनीची सुद्धा शासकीय जमीन गायरानी,
नाही नाही, त्याचा समावेश नाही आहे.
पण तेवढं तेवढं आता उपलब्ध नाही ना जागा तिथं एकशे चौदा हेक्टर.
मा मारतळा आणि कापसी हे दोन गाव.
हो, मा आता उपलब्ध नाही ना तेवढी.
एकशे चौदा हेक्टर जमीन, एक एक मिनिट सर, एक मिनिट.
थांबा थांबा.
एकशे चौदा हेक्टर उपलब्ध असल्यामुळंच हायपॉवर कमिटीनं मान्यता दिलेली आहे, बरोबर आहे ना? ती कुठची उपलब्ध आहे ती साहेबांना तुम्ही सगळं सातबाऱ्याच्या उतारासकट सांगा नंतर.
काय नाही, मी तिथला मी स्थानिक असल्यामुळं मला सगळं माहीत आहे.
आणि साहेब मी काय म्हटलं, तुम्ही स्थानिक आहे त्याच्याबद्दल आदर आहे, पत्रकार आहात त्याच्याबद्दल देखील आदर आहे. मी असं म्हटलं की एकशे चौदा हेक्टरला शासनाची जमीन घेण्याची हायपॉवर कमिटीमध्ये निर्णय झालेला आहे, म्हणजे शंभर टक्के आम्ही एकशे चौदा हेक्टर घेणार आहोत. ती जमीन कुठची आहे, त्याचे सातबाऱ्याचे उतार आहेत काय, ते लेआउट काय आहेत, हे तुम्हाला दाखवावं असं मी त्यांना म्हटलं.
सावंतसाहेब, महाराष्ट्रामध्ये तीन एस सी झेड डिक्लेअर केल्या होत्या.
माझ्याबरोबर जिल्हा परिषद सदस्य होते.
शेंद्रा असेल, कुरकुंभ आणि नांदेडचं कृष्णूर. नांदेडसाठी जे एस सी झेड होतं ते फार्मास्युटिकल होतं, परंतु इतक्या वर्षानंतर फक्त एक फार्मास्युटिकल कंपनी तिथं आली आहे आणि बाकी जे मोठे प्रोजेक्ट टाटाचे वगैरे होते ते सगळे बंद पडलेले आहेत. आता अजून नव्यानं आपण एम I D C करणार आहात. शासनाचं धोरण आणि उद्योजक यांच्यामध्ये सुसूत्रता नाही असं दिसतंय का? म्हणजे ज्या फार्मास्युटिकल एस सी झेड साठी तो एस सी झेड डिक्लेअर केला तो फार्मास्युटिकलचा एकच कारखाना आणि बाकी निम्म्या जमिनी रिकाम्या आणि ज्याच्यावर प्लांट आहे ते सगळे इतर प्लांट आहे. ते कुठेतरी धोरणाचा प्रॉब्लेम आहे.
नाही, मला असं वाटतं की ई सी झेड आणि एम I D C याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे, पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट की नांदेडच्या उद्योजकांनी आम्हाला नांदेडमध्ये जमीन कमी पडते याची मागणी केल्यानंतरच आज आपण या सगळ्या एम I D C नवीन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि दुसरं आपण आता ऐकलं असेल की एम एस एम ईच्या लोकांनी सांगितलं की आम्हालासुद्धा नांदेडमध्ये छोटे छोटे उद्योग सुरू करायचे आहेत म्हणून जागा पाहिजे. तर मला असं वाटतं की ई सी झेडचं प्रकरण हे वेगळं आहे, एम I D सीचं ॲक्विजिशन हे वेगळं आहे, फार्मास्युटिकल कंपनी का आलं नाही त्याचा आम्ही नक्की माहिती घेऊ, ई सी झेडच्या बाबतीतली पण आपण चर्चा करू. पण मला असं वाटतं की आता ह्याने जे सांगितलं की मारतळ्याची जी जमीन आहे, आज नांदेड शहरामध्ये एम I D सीची फार मोठी कमतरता आहे.
असं मला वाटतं. जागाच मिळत नाही इंडस्ट्रियलिस्टला. तर मारतळ्यामध्ये आम्ही अडीचशे हेक्टर जर ॲक्वायर केली तर शंभर टक्के त्याच्यामध्ये एक्सपान्शन होईल, इथल्या उद्योजकांचं एक्सपान्शन होईल, अजून इथले स्थानिक उद्योजक त्याच्यामध्ये निर्माण होतील. आता ई सी झेडमध्ये फार्मास्युटिकल का आली नाही किंवा टाटा येऊन का बंद पडली त्याचा एक सेपरेट आपण नक्की विचार करू. परंतु या ज्या एम I D C होतात, आता वसमतला जी एम I D C होते, वसमतला ड्रायपोर्ट का होतं आहे, तर त्या ठिकाणी हळद संशोधन केंद्र आपण सुरू केलं. मला असं वाटतं की देशामध्ये वस वसमत आणि सांगली या दोन ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं हळदीचं प्रोडक्शन होतं. मग जर डायपोर्ट असेल तर हळदीचं एक्सपोर्ट चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून गडकरी साहेबांना आम्ही विनंती केली. दुसरं सांगतो की वसमतला हळदीचं संशोधन केंद्र आहे. मी परवा सांगलीमध्ये होतो, सांगलीच्या लोकांनी वसमतचा उल्लेख करून सांगितलं की आम्हाला उपकेंद्र द्या. मी हेमंत पाटील साहेबांची चर्चा केली आणि वसमतच्या संशोधन केंद्राचं उपकेंद्र आता सांगलीला पण होतं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही जी काय आता चव्वेचाळीस चव्वेचाळीस हेक्टर आम्ही आता गव्हर्नमेंटची ताब्यामध्ये घेतलेली आहे, इथे स्मॉल स्केल सुरू होऊ शकते ना. आणि मोठा प्रकल्प जर इथं आणायचा असेल तर त्याबाबत आम्ही सगळ्यांशी चर्चा करू, त्यांना विनंती करू आणि त्याच्यानंतरच मोठे प्रकल्प या ठिकाणी येऊ शकतात.
साहेब, अगोदर आधी आधी आलेले मोठे उद्योग बंद पडतात, त्याचं काय? फ्लेमिंगो आहे, सिट्रस आहे, अं, टाटाचा आहे, कृष्णूरचं ते बंद आहे.
सर, त्यासाठी मुंबई विमानसेवा चालू आहे, बाकी सगळं बंद आहे.
हा सर, सगळ्यात महत्वाचा विषय आहे की मागच्या वेळेस तुम्ही आला होता दोन हजार तेवीस मध्ये, त्यावेळेस इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे त्या ठिकाणी अधिकाऱ्यांची झाडाझडती केली होती आणि पुढच्या आठ दिवसामध्ये बैठक घेऊन इथं बदल होतील असे आपण त्या ठिकाणी सांगितलं होतं अं, विमानतळाच्या अनुषंगाने.
कसले बदल सांगतो ना साहेब, मी तेच तुम्हाला सांगितलं.
अं, आणि इथून नांदेडहून अं, मुंबईला विमानतळ अं, म्हणजे विमानसेवा सुरू करण्यासाठी जवळपास महायुतीचे नऊ आमदार, दोन राज्यसभा सदस्य आणि एक खासदार सगळ्यांनी निवेदन दिलेले आहेत. पण नांदेड मुंबईची वि- अं, अजिबात डिमांड पूर्ण होत नाही.
नाही नाही, थोडं थोडं करेक्शन करतो मी. मी असं सांगितलं होतं, जे साहेबांनी पण प्रश्न विचारला, विमानतळाच्या बाबतीमध्ये पाच विमानतळं एका कंपनीकडे आहेत. ती पाच विमानतळाच्या बाबतीतलं इन्फ्रास्ट्रक्चरची वानवा असल्यामुळं तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींची आणि सगळ्याच मंडळींची इच्छा अशी होती की ती विमानतळं त्यांच्याकडनं काढून घ्यावी. एम I D C आणि महाराष्ट्र विमान प्राधिकरण या दोघांनी संयुक्त विद्यमाने चालवावी आणि मुंबईसारखी वाहतूक आहे ती सुरू करावी. त्यावेळी मी असं सांगितलं होतं की आमच्याकडनं शंभर टक्के याच्या संदर्भात कार्यवाही केली जाईल. मी आजही सांगतो ना, आम्ही कार्यवाही केली, आचारसंहितेमुळे कदाचित थांबली असेल, आम्ही नोटिसेस काढलेले आहेत, त्याचे दिवस देखील संपलेले असतील आता, ते हां ते जर संपले असतील तर ते काढून घेण्याची कार्यवाही आम्ही करणार आहोत. पण ते मी आज सांगितलं आणि उद्या त्या कंपनीकडनं काढून घेतलं, त्याच्यामधनं न्यायालयीन बाबी निर्माण होऊ शकतात. त्याच्यामुळे रितसर कायदेशीररित्या नोटीस दिलेल्या होत्या आणि ती पाचही विमानतळं काढून घेण्याची कार्यवाही सुरू करणार आहोत.
आपण अ, उद्योजकांसाठी सर सगळ्यात महत्वाचं आहे नांदेड विमान अ, मुंबई विमानसेवा. ते जर झालं तर शंभर टक्के, कारण बऱ्याच उद्योजक इथं आल्यानंतर अशी अ, तक्रार करतात की कनेक्टिव्हिटी जी आहे तीच नाही.
आपण नांदेड टू मुंबई आणि मुंबई टू नांदेड ही विमानसेवा सुरू करण्यासाठी नक्की प्रयत्न करू. आपल्याकडे ती विमानसेवा सुरू करण्यासाठी जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं हे पूर्वीच एम आय डी सीनं रेडी करून ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये नाईट लँडिंग असेल, टर्मिनल बिल्डिंग असेल, या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत. तर ते आता फक्त आपले जे महाराष्ट्रातले योगायोगानं एव्हिएशन मिनिस्टर आहेत मुरली अण्णा मोहोळ, त्यांच्याकडे एकदा आम्ही जाऊ, मी स्वतः जाईन सगळ्या लोकप्रतिनिधींना घेऊन.
परवा दिल्लीला सर बोलणं झालं हो सर.
आणि लव गेलं होतं ना, आज दिल्लीला ही सगळी मंडळी भेटलेली आहेत.
नवीन
कोण देतोय?
तेच दिलं. हं.
नाही नाही, तुम्ही त्याच्यामध्ये पडू नका हो. आता विमान आमचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सुरू करायला.
हा, नाईट लँडिंगचा विषय सर. नाही नाही, मुंबईमध्ये जे रात्री ज्यांना थांबायला जागा नाही, ते जर नांदेडला थांबला तर नांदेड मुंबई विमानसेवा सुरू
अगदी बरोबर आहे. याच्यामध्ये आपण हेच प्लॅनिंग करतोय ह्या पाच विमानतळावर. तर आता तुम्ही जर अभ्यास केला हे बघा, मुंबई नांदेड सुरू करणं, नांदेड मुंबई सुरू करणं ही काळाची गरज आहे, कारण उद्योग तिथं उभे राहतील. पण अजून एक तुम्हाला सांगतो, ही विमानतळं चार्टर फ्लाईट्सवर देखील चालू शकतात, कारण आज मुंबईमध्ये पुण्यामध्ये पार्किंगची जागा जोडलेली नाही. ही पाचही आम्ही चांगल्या पद्धतीनं डेव्हलप केली आणि डी जी सी एनं जर आम्हाला पार्किंगला परमिशन दिली तर तो रेव्हेन्यू देखील या विमानतळांचा चांगल्या पद्धतीनं गोळा होऊ शकतो आणि या विमानतळांचा मेंटेनन्स देखील होऊ शकतो. आणि जर विमानतळांचा मेंटेनन्स व्यवस्थित झाला तर मग काय एअरक्राफ्ट यायला काय अडचण नाही. पण नाईट लँडिंगचा जो विषय आहे तो नाईट लँडिंगचा विषय आता सध्या ह्या कंपनीनं केला पाहिजे, तो कुठंच केलेला नाही, म्हणूनच आपण हे नोटिसेस दिल्यात ना. आणि जर ते एम आय डी सी आणि महाराष्ट्र विमान प्राधिकरणाकडे आलं तर आम्ही ताबडतोब त्याचे टेंडर काढून चकाचक करणार आहोत आणि जास्तीत जास्त विमानसेवा या सगळ्या विमानतळावरनं कशा सुरू होतील याचा प्रयत्न करणार आहोत.
त्याच्यामध्ये पाच कोणते आहेत सर?
शिवाजीनगरमध्ये जिल्हा उद्योग केंद्राच्या मालकीची पंचावन्न एकर जमीन आहे आणि त्याची एनओसी घेतल्याशिवाय बांधकाम परवाना देऊ नये म्हणून वारंवार पत्रव्यवहार इथल्या उद्योग अधिकाऱ्यांनी केलेले आहेत मनपाशी. तसंही असताना इथं टोलेदार इमारती उभ्या टाकलेल्या आहेत, ते अमेनिटी झोनमध्ये हॉटेल आहेत, बार आहेत, रेस्टॉरंट आहेत, दारूचे अड्डे आहेत, वाईन मार्ट आहेत, शाळा आहेत. त्याच्यावर आतापर्यंत
सर, हे थोडस
एम आय डी सीच्या
पोस्टमार्टम झालं पाहिजे.
सरकारी तिथे
कारण काय तिथे डॉक्टरांचा व्यवसाय, खाजगी कोचिंग क्लासेस.
साहेब एका नाही, असं ढोबळ मनानं सांगू शकत नाही ना.
सर सर अवश्य पैसे इकडे वळवायला हवे, काही कंपन्यांना इकडे हातवावं लागेल. पाणी आहे इथे, वीज आहे, ट्रान्सपोर्टेशन अवेलेबल आहे.
साहेब, तुमची भावना अतिशय चांगली आहे, तुमच्या भावनाशी मी शंभर टक्के नाही दहा हजार एक टक्के सहमत आहे. परंतु जसं आपण पाणी वळवतो तसं पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे जे उद्योग आहेत ते आपण वळवू शकणार नाही, कारण त्या उद्योजकांनी ऑलरेडी जमिनी बघितलेल्या आहेत, कुठं त्यांना करायचं आहे ते ठरवलेलं आहे. त्याच्यापेक्षा आपण असं करू शकतो, एखादी उद्योजकांची कॉन्फरन्स आपण नांदेडमध्ये घेऊ शकतो, त्या उद्योजकांना आपण इथं आणू शकतो आणि मराठवाड्याच्या या भागामध्ये तुम्ही काय करू शकता, कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करू शकता, अशा पद्धतीचं एक चर्चासत्र घेऊन नक्की इन्व्हेस्टमेंट आणू शकतो.
परवा बोलणं झालं ना साहेब तुमच्यासोबत, परवा फोनवर बोलणं झालं, दिल्लीला होती तेव्हा.
हो.
तुमच्या सभा थांबल्या.
तुमच्या सभागृहामध्ये त्याला सस्पेंड केलं, निलंबित केलं होतं.
कोणाला?
अशोक होरबान पोलीस निरीक्षक, जातीवादी म्हणून त्याच्यावर ठपका ठेवून त्याला सस्पेंड केलेला आहे.
पी I, police निरीक्षक.
निरीक्षक तो आता निलंबित आहे. परंतु मागच्या काळामध्ये या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब आले होते, त्यावेळेस तो खुलेआम त्या मोठ्या अधिकाऱ्याला भेटतोय, तो निलंबित अधिकारी. याच्यामुळे आंबेडकरवादी जे समाज आहे याच्यामध्ये मिसअंडरस्टँडिंग होत चाललेली आहे. त्या ठिकाणी जे पाच चार मराठा समाजाचे आमदार आहेत आणि हा अशोक होरबान सुद्धा मराठा आहे आणि शिंदे साहेबही मराठा आहे, या सर्वांनी मिळून मराठा समाजाच्या एका जातीयवादीवर ठपका ठेवलेल्या आरोपीला वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत का? अशी आता नांदेडच नाही, नांदेड, बीड आणि परभणी या तिन्ही जिल्ह्यामध्ये ही वातावरण निर्माण झाले. सर, आपण सोशल मीडियावर पाहू शकता, मी माझं व्यक्तिगत मत नाही आहे, सोशल मीडियावरती असे पूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे की एखाद्या आरोपीला, आणि तो तिथे आरोपी आरोपीसारखा असं बोलत नाहीये, तिथं तिथं त्या उपमुख्यमंत्री साहेबाची ताफ्यामध्ये आहे, सरकार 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 म्हणजे त्यांची व्यवस्था करतोय बोलताना, म्हणजे बिलकुल नाही निलंबित अधिकारीच नाही असं वाटतोय. हे एक प्रकारचं काय चाललंय नेमकं, मला असा हा प्रश्न.
नाही, एक महत्त्वाचा आधी प तुम्हाला याच्यातलं स्पष्ट शासनाची आणि आमची शिवसेनेची आणि शिंदेसाहेबांची भूमिका सांगतो की शिंदेसाहेब कुठच्याही वाईट प्रवृत्तीला पाठीशी घालत नाहीत, हे शिंदेसाहेबांनी महाराष्ट्रामध्ये प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये परत प्रूव्ह करण्याची काही आवश्यकता नाही. अशा पद्धतीचा प्रसंग घडला असेल तर मी शंभर टक्के त्याची माहिती घेईन आणि कुठच्याही जाती धर्मावर अन्याय करण्याची भूमिका ना कधी एकनाथ शिंदेसाहेबांनी घेतली ना कधी ते घेणार आहेत, कारण ते ज्या पद्धतीनं संवेदनशील पद्धतीनं काम करतात असं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये जे निर्माण झालेलं आहे ते कुठं जातीयवाद निर्माण करण्यासाठी झालेलं नाही. परंतु आपण सांगितलेला किस्सा मी नक्की शिंदेसाहेबांच्या कानावर घालेन. अशा पद्धतीचं सोशल मीडियाला येतं आहे असं मी शिंदेसाहेबांना सांगेन. पण शिंदेसाहेबांच्या वतीनं अगदी ठामपणानं सांगतो की जे गुन्हेगार असतील त्यांना कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही.
सर, जिल्हा उद्योग केंद्राची
हां, नांदेडपर्यंत
सांगितले ना.
नांदेड नांदेड यवतमाळ.
सांगतो. आता जे तुम्ही सांगितलं या बाबतीमध्ये अनधिकृत काही गोष्टी जर चालू असतील तर शंभर टक्के माझ्या स्तरावर त्याची चौकशी केली. माझ्या स्तरावर, मी अधिकारी पण नेमणार नाही, माझ्या स्तरावर तीस दिवसात चौकशी केली जाईल. कलेक्टरना तशा सूचना दिल्या जातील आणि खरोखरच अशा पद्धतीनं कोणाच्या आशीर्वादानं जर अशा गोष्टी घडत असतील, बार दारूचे अड्डे असतील तर त्याच्यावर, ऐका ना साहेब, आहेत असं जसं विधान जसं विधानसभेमध्ये एखाद्या आमदारांना सांगितलेलं खरं मानून कारवाई होते, तसं पत्रकारांनी सांगितलेलं खरं मानूनच पुढं बोलतोय मी. तर त्याच्यामुळं त्याच्यामुळं शंभर टक्के अशा उद्योगांना थारा दिला जाणार नाही आणि याला आशीर्वाद देणारे जर आमचे अधिकारी असतील तर त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल, इतकं माझं स्पष्ट मत.
माझी आपल्या आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं आणि सरकारमध्ये काम करताना माझी दिशाभूल कोण करणार नाही.
अधिकाऱ्यांकडे कोणी माहिती मागायला गेलं तर अधिकारी पत्रकारांना
दिशाभूल जर केलं आणि त्याच्यातनं वस्तुस्थिती निर्माण झाली तर कायदेशीर कारवाईला त्यांना पण सामोरं जावं लागेल. माझी फक्त विनंती अशी आहे की आज आपण मला सांगितलं आणि उद्या सस्पेंड केलं किंवा आज सस्पेंड केलं असं होत नाही. मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही जनतेच्या वतीनं मांडलेला हा विषय आहे की नाही, बरोबर आहे. आम्ही चौकशी करू आणि त्याच्यातनं जे काही निष्पन्न होईल हे पारदर्शकपणानं तुमच्यासमोर ठेवू आणि कारवाई करू. बस.
सर, अधि अधिकारी सोबत आहेत आपल्या, फक्त त्यांनी एवढं सांगावं किंवा आता इथं एवढ्या ज्या काही
टाईम आला.
पण अधिकाऱ्यांची प्रेस कॉन्फरन्स कुठे?
इंडस्ट्रीमध्ये शिवाजीनगरला नाही नाही एवढ्या इंडस्ट्रीमध्ये टोले जंग इमारती उभ्या राहिल्या त्या कशा, काय क्रायटेरिया?
माझी प्रेस कॉन्फरन्स आहे ना. त्यांनी त्यांनी माहिती अधिक त्यांनी माहिती अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन तुमच्याशी नक्की चर्चा करावी. तुम्हाला जे काय हवे ते कागदपत्र, ऐका ना साहेब, ते द्यावेत. इथं काय इथं काय असं नाही आहे की तिजोरीमध्ये आणि काही भरपूर आणून ठेवलं आहे किंवा काय. माझं म्हणणं आहे की आर ओ असतील, डेप्युटी सी ओ असतील, यांनीसुद्धा आपण जे चांगलं काम केलं आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पत्रकारांशी संवाद केला पाहिजे. इथं माहिती अधिकारी आहेत,
इस्टेट माझ्याकडे नाही सर.
जे कोण असतील त्यांच्यावर होते.
तुमच्या पत्रकार परिषदेनंतर आजच आलो.
चला.
आता अजून काय अजून काय तुम्हाला द्यावं मी जबाबदारीने
त्यामुळे माहिती कार्यालय इथं होऊ द्या.
हां
बोलतो.
नाही ना, मी निर्णय घेतला माहिती कार्यालय इथंच करणार, म्हणजे रोज तुम्हाला तासा तासाला माहिती मिळेल.
हां टाईम आला. परभणीला जायचं.
चला,
माहिती करायला द्या सर.
त्यांच्या मतदारसंघामध्ये एम I D C आम्ही करू शकतो, फक्त जागेचा प्रश्न सुटला पाहिजे. चला.